राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज मस्त ऊन पडलंय. काल काय झालं, सोलर बसवलं आपण 5 वाजता बसून झालं, पण ऊनच पडलं नव्हतं. 5च्या नंतर मग फुल पाऊस चालू झाला, त्याच्यामुळे आलो तिकडून निघून. मोटर थोडा वेळ चालू केली होती, आता जाऊन बघायचंय चालू होती का नाही. आता वाजलेत बरं का 8 वाजलेत, एक अर्धा एक तासात जाऊ. या इथं सूर्य आला थोडा, म्हणजे ऊन पडत नाही आता आहे ना, लय खाली आहे आणि आज काय आभाळ यायचं नाही असं वाटत आहे. बघा पुरं क्लीन आहे. चला बघू किती पाणी मारतील किती नाही. फुल ऊन आहे सध्याला. चला उतरा, बघू चालू होतं की नाही. आलोय आता खालच्या वावरात आम्ही. मला आहे ना थोडी ड्रिल नाही, भोक्षे बी पाडायचे तिथं. ते कालचे आहे ना सपोर्ट जरा नीट फेकूनच झाले नाटानी, त्याच्यामुळे ते घेतो करून 2 मिनिटात, मग करतो चालू. चला आजी तवर येतात तुम्ही हळूहळू हळूहळू. दाखवते पिशवी बाबा. चलो सपोर्टला आहे ना या इथं असे पत्र्याचे खेळे दिले का मारून. ह्या इथं होतं बरं, पण इथं भोक्सच पडलं नाही, त्याच्यामुळे आहे ना हेच झालं नाही. आता जरी पाडायचं म्हणलं तर त्याला आहे ना लय कापत बसावं लागत आहे. बघा आम्ही इथं कापून काल पाडलं होतं, तो काहीतरी जुगाड करून नट जर बसत असला तर तसं करून, नाही तर देऊया करून. स्टार्टरवर पाणीच नाही पडलं ना काल. नाही नाही ओके सगळं. चलो आता बोर्डात लावलंय मशीन, मशीन पण एकदम भारी फिरतंय. चला घेतो मारून येत नट आता. करा बरं चालू खालून खटका. बघा बरं आजी चालू झाली का
पाणी ते जोरात साफ करून.
बघा ना. 5 मिनिटांनी चालू होती, बटन दाबलं 5 सेकंदांनी. उलटी आहे काही
उलटी उलटी.
मलाच कळा ना, उलटी आहे.
उलटी दिसती बघ मला.
उलटी सोयीची कर.
उलटी गई.
आता उलटी, आता काल ते म्हणलं ना.
हा ना, पण एवढ्या याच्यात प्रेशर मारला पाहिजे. बघू आपण सुलटी करून. चला भाऊ, इथं आता उलट केलं आपण आणि मोटरीने पाणी फुल मारलं.
सोयीची आता.
आता ही सोयीची ना बाबा आता?
हा, ही सोयी.
कन्फर्म करायचं पॅक?
हा, अगदी ओके, कर बंद.
ओके चला आता श्री गणेशा. ओके चला बाबा.
चल.
झाली का चालू आजी? हा, आता कस पाणी फेकलं बरं. याला म्हणतात पाणी. चला भाऊ, बाबा म्हणले इथं नको पाईप, तिथं घे डायरेक्ट. तिकडे घेतलाय पाईप. चला आता करा फोटोशूट.
आपण ह्यो पाईप करायचं.
इकडं आल्यावर आवाज येतो ना पाण्यात जास्त.
हा हा होय.
मी म्हणलो वाढत काही. हो.
इकडून असा पाईप.
नाही, हा ह्यो पाईप वर हे केलंय ना.
नाही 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 नाही, मी काय म्हणतोय, हा बा, हे ना इथं ती टाकायची, इथं बॉल वॉल ते टाकायचा हे असा नॉन रिटर्न वॉल, आणि त्याच्या त्याचा जॉईंट करायचा.
हा. हे केलंय का हे एवढं, हे इथून एवढं, हे सगळं परत तयार करायचं नवीन.
हा हा हा
इथं घ्यायचं ते इथं आणि इथून टी टाकायचं आणि फक्त हे असं इथं बॉक्स पाडू किंवा मग काहीतरी करू हे पाणी हे करायला.
हा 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 हे पाईप काढायला होय. हा
चला भाऊ, आता चाललोय घरी सामान सगळं घेऊन. राहिलेलं शिरलेलं शिल्लक सगळं बाबाराव राहिले आता एंड. बाबा ते हे कधी करायचं मग आपल्याला पाईपलाईनचं?
ते
आज उद्या करून टाकू ते मटेरियल अलग अलग करून टाकू.
मटेरियल मध्ये काय आणा.
हे काय जाऊ ना आता शावकाला. बाकी वाळू बिळू उरलेली होती सगळी घेतली, आता उलटच भरली इकडून वाळू. आणखी 2 बदकाचे अंडे भेटले ते बघा, 8 तारीख 8/9 आणि याच्यावर पण 8/9. आता हे देतो ठेवून. ती बदकीन जसे अंडे देऊ राहिली का तसे ते भाई आणून देऊ राहिला आपल्याला. चला ते याच्यात आहे ना नवीन 3 4, आधीचे 4 नंतरचे 3 आणि हे 2, असे 9 अंडे आहेत अजूक. चला काय टेन्शन नाही, निघते ना पिल्लं. पिल्लं आता बाहेर कोंडले, त्यांना खायला न्यायचं आहे, खायला इथं ठेवलंय ते न्यायचं आहे मला इथून. चला मशीन करतो बंद, फॅन करतो चालू. नाही योगास काय बाहेर आला
आता इथं त्यांनी हे केलं.
पिल्ल आहे म्हणून आला का रे? कसं आहे बघा ना, मारायला तयार लगी.
खाऊन गेला ना.
पिल्ल सोडले तिथं,
नाही पाणी ठेवलं काय राजी होय, बोल केली आंघोळ.
त्यांना खायला सोड टाकलं तर किती धिंगाणा केलाय बाबा त्यांनी. मी केलं ते आंघोळ.
असं केलती ना.
हा हा काय खरी ना केला बसायला करा ना, का सोलर चालू करायचं? बाबा म्हणते गार पाणी करू, म्हणलं सोलर चालू करायचं गरम पाणी.
मला गरम पाणी नाही
नाही हो, पाणी त्याची. चला ही कम बसली मादी, अंडे देते काय बाया तू? दे ना बाबा अंड, लय भारी होईन. कशी बघती. चला ओय, तुमचे पिल्ल निघाले का नाही अजूक? चला तुम्ही खाय थोडं बाजरीन देखा. चला चल ग. अयो कुठं गुतली का? सगळे अंडे पालथी उलते केली इथं. अजून तर काय हे काय टिचायला लागलेत. चला चट बसत्यान, खायचं प्यायचं झालं त्यांचं, बसत्यान आता. तिचा तुरा पुरा हे झालाय भो, तो तुराकात झालाय तिचा, लाल पुरा संपला कलर. दुखत काय काय माहिती तिचं. खाऊ द्या भरपूर. चटात त्यांच्या मनाने जाऊन बसत्यान. मला शावगोल जायचंय, थोडं ते हे घेऊन यायचंय आपल्याला, ते मोटरचं जॉईंट आणि ते घेऊन यायचंय, रिटर्न वालन ते. तोवर मग त्या मनाने जाऊन बसत्यान. नंतर आलो फक्त झाकण ठेवून द्यायचं. कोंबडे बी काही ॲडव्हान्स नाही करणार त्यांना. आता दरवाजा जाऊन घेतला इकडं कोंबड्याला, त्यासाठीच खायला टाकलं होतं. कोंबड्या बसते ना आता इथंच खात. इकडे झालं तरी त्यांना आत जाता नाही. राजहंसला आत टाकलंय, आत तर दिलं सोडून आणि इकडं बाहेर का खाऊन घेतलं सगळं. होय सगळी चपाती आणली भाऊ त्यांनी, थोडे तुकडे ठेवलेत. चला आता बाबांनी मी चाललोय शेवगावला रिटर्न वाले ते आणायला. चला आता ते घेऊन येऊ. आता लय रात्र होईन बाबा व्हायला, बघू किती. आता तर वाजले 3:30, 4 वाजत आलेत फार. बघू आता किती वेळ होतो आणि किती नाही बस व्हायला. घरी पाणी काढावं लागेल आता लवकर. तेल बो सगळं घेतलं आता, सामान निघाल्यात.
किती किती 80 का?
बाबा करू राहिले बिल 80 रुपया.
80 का? हा, 80 रुपये.
हे विसरलं होतं हे दोन गोष्टी.
हा, 900 917 अधिक 80.
सामान घेऊ काढून. पिशवी फाटली बाबा ती पुरी. एवढं सामान आलंय बा आता. हो का, आता असं बसणार आहे हे, असं हे विहिरीतून येईन, असं असं विहिरीतून आलं का याच्या पुढं एक जॉईंट बसन.
असा जॉईंट, हे असं, हे असं, हे इथं आहे, हे इथं येईन, हे असं नॉन रिटर्न वॉल. आणि मग हे याच्यात बसन, हे पुढं, हे पुढं, मग पुढं एल्बो आणि टीला जॉईंट. बाकीचे मग हे नटन ते सुलोचन ते हे असं होईन. पण आधी मला बाहेरचं जॉईंट करावं लागेल, मग विहिरीतलं जॉईंट करावं लागेल, कारण की ह्यो पाईप आहे ना ते काळ्या पाईपात गरम करून घुसावं लागेल आधी. आता याने याला भोक्सं पाडायचं एक विहिरीच्याला, त्यालाच लय आता कितीक वेळ लागतो आणि कितीक नाही. चला भाऊ, इथं जॉईंट बसला, हे बी वर घेतलं एअरचं, इथंच बसवायचं ठरलंय आता, इथं बॉक्सानं पाडायचं. चला मला पाईप सांग कुठून कापायचा, कापी तुम्ही तो धरा,
इकडे घ्यावं लागेल पाईप, इकडे घ्यावं लागेल पाईप.
येतो ना.
हां, ते हे बघ फक्त आता.
किती के हल्ले गेला त्यो. चला आता ह्यो कापून घेऊ आपण आणि इथं बसवायचा आहे आता त्यो, बाबा मदतीला लागतील, त्याच्यामुळे आता
घे कापून.
व्हिडिओ बंद करतो. अरे कापा, अयो ओढायला जीव घातला भाऊ, एवढा एवढाच पाईप ओढायला इतकं ताकद लागली. खाली वाकन ना त्यो गरम करायला, हा मग काय टेन्शन नाही.
हा
वर उचलू का?
नाही, वर नाही उचलायचा, ब्लेड तोडीन तेव्हा आता त्याला इकडे दाबावं लागेल ना व्यास.
बरं थांबा. हां
सोड.
गोवाने पेटून काम चाललंय भाऊ आज. ह्यो करायचा ह्यो पाईप आपल्याला गरम. अरे आपल्याकडं नारळाचं साल होतं ते तिला सोडून आणि आपण गोण्या पेटीत होतो. अरे वा, चला भाऊ आता पाईप बसवलाय. थोडा मला आहे ना असा दाबून धरावा लागू राहिला, मग तिकडे तो सरळ होतो. धरू का? बस का?
हा, तसं तसं.
बस ना अजूक
हा नाही, थांब जरा एक मिनिट.
हा गुडघा जाईना कामातून.
नाही ते
स्टंट चाललाय, कसा लटकला असन, पण दोऱ्या बांधल्या अशा असं लटकलंय. बसलं का?
हा, मग
फुटबॉल घ्या लगेच. वर येऊ का?
आता ये वर.
बरं ओके, आलोच. डुबकी मारून येतोय. नको रे बाबा. अयो, अयो. मी सोडला का ते लगेच हे होतो.
नाही सुटा नका, ये चल इकडे फोन.
रात्र झाली भो, भुका लागल्या तिथं आता.
हा चल इकडं.
हे बघा इथं आत्ता शिकटीचं काम चालू आहे. हे आत्ता शिक बसून झालंय.
ती ती दे, ती दे मला, ती दे.
बॉक्स थोडं मोठं केलं, आता टी बसवायचं काम चालू आहे.
आणि बस धर, दाबून धर, तसं दाबून धर. हा, तर त्याला नाही बरोबर दाबून धरलं इकडं आता पुरावा.
बसलं परफेक्ट बसलं.
आता त्याला नंतर सकाळी असं पॅक बांधितो याला त्याला.
हा आता आहे ना एकदम एकदम.
बरोबर बरोबर बसली की नाही? हा
आता फक्त हे सरळ करायचे, आतून करावं लागेल, हे दगड ठेवावं लागेल इथं.
नाही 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 ते राहू दे ना. यो हा हा बस बस राहू दे.
झालं आता, होत आलंय होत आलंय, गडबड नाही गडबड नाही, एकदम निवांत. चार यायला लावा आता.
एक मिनिट, त्याला नाही, त्याला नको काय करू. अरे लोट
सरळ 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 करा, सरळ करा. हा
थांब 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 थांब. हा थांब आता.
अरे देवा.
हा लोट लोट दाबून. हा बस बस बस.
चला तर मंडळी, झाला आता तिथलचं काम. आता रात्र झाली, मला वाटलं आहे ना 4-5 वाजेपर्यंत होऊन जाईन एका 2 तासात आणि करू मोटर चालू. <laughs> पण त्यांनी डोकं नाही खाल्लं. ते काय आलं, विहिरीला भोक्स पाडायचं होतं, त्याला थोडा वेळ लागला आणि थोडं कापायला हे करायला वेळ लागला. चला आता उद्या सकाळीच घरूनच चालू करून येऊ आपण इकडं. घरी पाणी येतं का बघू टाकीत डायरेक्ट.
अय बोंग्या, अय
हो नाही केला का तुम्ही?
नाही मला ध्यानात नाही राहिलं.
बाबांनी कॉक बंद केला आणि घरून मोटर चालू केली असती तर इकडं बाहेर नसतं झाला का बाबा.
हा आता लय भारी झालं.
<laughs> चला हे बघा, हे आता पुरं असं झालेलं आहे. हे आपला जुना वॉल, हे विहिरीचा बोट लाईनचा आणि सोलरचा असा येऊन असा असा ओके मध्ये ह्यो कॉकच बंद होता. आता काय टेन्शन नाही, आता सगळे चालू आहेत ना बाबा?
हा तुम्ही
हा आता काय डायरेक्ट टाकीत पाणी
हा
नाही, इकडे बंद झाला. स्टार्टरचा लाईट बंद झाला, इथं चमकत असतो.
हा असतं ते कालच बघितलं.
चलो.
ते याच्यात टायमाला नंतर.
त्याला एनर्जी मिळायला बंद झाली की मी फ्लॅश बंद करून केला.
हम्म.
एनर्जी मिळायला बंद केली का लगेच हे होतं.
हम्म.
चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाबा tata bye bye, tata bye bye. त्याला अजून पिल्ल याच्यातच होते रे बाबा. अरे पाणी होतं त्याच्यात बाबा, पाणी आहे नाही केलं.
काढेन ते वरून खेळ.
पिल्ल घ्या आता.
हा. सगळे नको टाकू रे.
काय 5 मिनिटात ये आहेत आहेत.
अरे नको बाबा, लय ते.
माझं फक्त यांच्याकडे लक्ष आहे, याच्याकडे एक आणि याच्याकडे एक. चला करतो बंद आता, लाईट नाहीये. जावं होईन तवा होईन चालू आता मशीन आपलं. किती आहेत?
दोन दोन तीन होते.
येतो इला, येतो इला. याच्या खाली एक काय काय अजून
हा, त्याच्या खाली नाही, चिव चिव करीत होती. नाही नाही, त्याच्यातच होते.
नाही दाखव.
हा.
चला रे चिल्लर पार्टी.